जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे,बार्शी आयोजित खेळ मांडियेला आणि हा खेळ मांडियेला त्याचं आयोजन खास निमित्तही तसंच आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे जयंती निमित्त या आपल्या भगवंत नगरीमध्ये बार्शीमध्ये या खेळ मांडियेलाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माननीय खासदार ओमराजे निंबाळकर आणि माजी मंत्री आदरणीय दिलीपजी सोपल यांच्या प्रयत्नातून या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खेळ, किस्से आणि गप्पा, गाणी, संगीतमय ही धमाल अशी धमाल आणि बार्शीमधली भरपूर बक्षिसं आणि ती पैठणी कोण जिंकणार हे बघण्यासाठी मी स्वतः पोहोचत आहे तेरा फेब्रुवारी संध्याकाळी पाच वाजता भगवंत मैदान बार्शी येथे. तेव्हा चला भेटूया बार्शीला भगवंत मैदान या ठिकाणी, तो आनंद साजरा करूया. मी येत आहे बार्शीमध्ये. जय महाराष्ट्र.